खानापूर तालुक्याच्या घनदाट जंगल भागातील खेड्यातील शेतकऱ्यावर अस्वलाचे हल्ले वारंवार होतच आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी लोंढा तालुका खानापूर जवळील मांजरपई गावचा माजी सैनिक प्रभाकर डिगेकर वयवर्ष 60 याच्यावर मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी अस्वलाने हल्ला करून गंभीर जखमी केले होते. ही घटना ताजी असताना पुन्हा सोमवार दिनांक 29 रोजी सायंकाळी 6 वाजता दोराई तालुका खानापूर गावचा वृद्ध शेतकरी नारायण चावरी वयवर्ष 65 हे गुरे चारून घरी येत असताना पाठीमागून येऊन कमरेला चावा घेतला, तसेच डोक्याला गंभीर जखमी केले. ही घटना नागरगाळी वन क्षेत्रातील देवराई गावाजवळ घडली. अस्वलाने हल्ला करता शेतकऱ्यांना आरडाओरड केली. लागलीच जवळच्या शेतकऱ्यांनी धाव घेऊन शेतकऱ्याची अस्वलाच्या तावडीतून सुटका केली. जखमी शेतकऱ्याला लागलीच नंदगड येथील सरकारी दवाखान्यात दाखल करून उपचार केले. या घटनेची माहिती मिळताच ACF Sunita Nimbargi तसेच RFO Nagraj Bale Hosur यांनी नंदगड सरकारी दवाखान्यात जाऊन विचारपूस केली व तेथून उपचारासाठी बेळगाव येथील जिल्हा रुग्णालयात दाखल केले. याकडे लोकप्रतिनिधी काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.